दादा मुंबईमध्ये म्हणून आंदोलन आहे मुंबई जाम केली नाही मुंबई जाम झाली असेल परंतु हे आंदोलन चार महिन्यापूर्वी ठरलेलं आहे मराठा बांधवांची शक्ती काय ताकद आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळं आपसुकच मुंबईमध्ये वेगवेगळ्या व्यवस्थेवर ताण पडलेला असू शकतो परंतु याची खबरदारी आधीच सरकार किंवा जे कोणी संबंधित मंडळी त्यांनी घेण्याची आवश्यकता होती आ, परंतु भाजपच्या बऱ्याचशा नेत्यांनी असाही आरोप केलेला आहे विरोधी पक्षांनी म्हणा किंवा विरोधीतील काही नेत्यांनी आंदोलन करायला लावलं होतं त्याचा परिणाम राज्याला भोगावा लागतो आणि राजकीय दृष्टीने काढण्याचं एक साधन आहे असं कोण म्हटलं भाजपचं असे भाजपचे बरेचसे नेते बोलत आहेत इव्हन एवढंच काय तर भाजपचे आमदार संजय केनेकर हे म्हटले की शरद पवारांचा हा सुसाईड बॉम्बर आहे म्हणून लागले संजय केनेकरचा जीव कुठं शरद पवार कुठे त्याचं कोण हॉर रिॲक्शन द्यायची हे पण पाहावं लागेल ला। ना दुसरीकडे जे काही सुप्रिया सुळे तिथे भेटायला गेलं त्यावेळेस त्यांच्यावर आंदोलन चालू गेले आणि त्यानंतर बॉटल देखील फेकण्यात आली फेकली असेल एखादी आंदोलकांच्या भावना तीव्र आहेत एवढं नक्की आहे परंतु त्याच्यातून फार सुप्रिया सुळेना विरोध झाला अशातला सुप्रिया सुळे त्या ठिकाणी आंदोलन पाठिंबा द्यायला आले होते मला असं वाटतं जे पाठिंबा द्यायला येतं त्याच्याशी आपण सगळ्यांनीच सामंजस्याने आणि व्यवस्थित वागलं पाहिजे असं माझं तरी मत आहे भाजप केंद्रामध्ये भाजप आणि राज्यामध्ये देखील भाजप असताना आरक्षणाचा मुद्दा निघाला त्यावेळेस भाजपचे लोक म्हणतात की शरद पवारांची भूमिका काय सांगितलं पाहिजे तर बरोबर आहे ना तुमची मेजॉरिटी राज्यात आहे तुमचे तब्बल दोनशे ते तीस का पस्तीस आमदार आहे देशात तुमचे तीनशे च्या सव्वा तीनशे तीन तुमच्या आघाडीला मत पडतात आणि फक्त तुम्ही शरद पवार काय म्हणता शरद पवार जे इनमिन चार खासदार आणि दहा पाच सहा खासदार आणि दहा आमदार त्याचं मत काय घेण्याची आवश्यकता तुम्हाला तुमचं बहुमत आहे त्याच्या बळावर ह्या मराठी मराठा बांधवांच्या भूमिका तुम्ही मान्य केल्या पाहिजे मुंबईमध्ये बॅनर लागले शिवाय ठेवत नाही मला असं वाटतं मला असं वाटतं एवढं जर केलं तर जरा एखाद्या शिवभक्ताने आपलं नाव लावायला पाहिजे होत की मी हे लिहिलेलं आहे का तुम्ही वेगवेगळ्या अननोन नावाने का लावता अनामिक नावा अनामिक म्हणून का लावता नाव लावा ना मग कोणी काय केलं त्याला उत्तर मिळेल ना आणि म्हणून या सगळ्या गोष्टी चोरून लपून हे भाजपचं असच आहे चोरून लपून जे काही तोंडावर बोलायचं नाही आता तुम्ही बॅनर लावले ना आता आता लावता का तुम्ही हे तुम्ही मराठा समाजाला कन्व्हिन्स करायला पाहिजे होतं आणि ह्या सगळ्या झूट गोष्टी आहेत बॅनर काही प्रश्न सुटत नाही बॅनर बॅनरबाजीनं तुम्ही मराठा बांधवांसाठी काही केलं हे स्पष्ट होत नाही तुम्ही या महाराष्ट्रामध्ये विद्वेष निर्माण करताय या महाराष्ट्रामध्ये तुम्ही या प्रकारे अशांतता निर्माण करताय आणि मराठा बांधवावर तुम्ही अन्याय करताय छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलनाला कुठेतरी वेगळं करण्यासाठी म्हणा किंवा त्या आंदोलनाच्या विरोधामध्ये बैठक मला असं वाटतं ज्याला जे करायचं त्याने ते करावं मनोज जारांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा बांधव न्याय मिळवण्यासाठी आझाद मैदानावर बसलेले आहे बाकी आता मारा, मनोज जारांगी पाटलांनी आंदोलन केल्यानंतर बाकी लोक जागे होत असेल तर त्याला आपण काय करू तोपर्यंत झोपलेलेच असतात पण मनोज जारांगी पाटलाच काही सुरू झालं का मग हे आपल्या यांची घंटी वाजवायला सुरुवात करतात जरांगींच्या आंदोलनावरून राज ठाकरे म्हणाले या बाबतीत बाबती विचारा तर त्यावर उत्तर देताना उदय सामंत म्हणाले शिंदे साहेबांनी करून दाखवले त्यांना विचारण्याची गरज नाही राज राजसाहेबांची भूमिका योग्य आहे कारण या शिंदेनी वाशीला येऊन अध्यादेश दिला होता त्याच काय झालं याचं उत्तर शिंदेनी आज देण्याची आवश्यकता आहे या शिंदेनी आझाद मैदानावर छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती त्याचं काय झालं याच उत्तर देण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून राजसाहेब बोलले शिंदेना विचारा खरोखर शिंदेना विचारलं पाहिजे की तुमच्या अध्यादेशाचं काय झालं तुमच्या शपथेच काय झालं त्यांच्याच पक्षातले उदय सामंत म्हणतायत की शिंदे साहेबांनी करून दाखवलं त्यांना विचारण्याची आता गरज नाही मग हे आंदोलन कशासाठी सांगा तुम्ही आंदोलक वेडे का अरे तुम्ही दिलेल्या कागदाची अंमलबजावणी झाली नाही ना हाच मुद्दा आहे ना काय करून दाखवल तुम्ही कागद आणून दिला गुलाल घेरला आणि गेला आता काय त्यामुळं तुम्ही दिलेला कागद अध्यादेश हा अंमलबजावणी करा अविषय संपून जाईल दादा सरकारची भूमिका जी आहे ती आरक्षण देण्यासंदर्भात पाहिलं तर ओबीसी आरक्षणाला काय लागणार नाही तर आम्ही समाजाचा विचार नक्की करू असं बोललं जाते ओबीसी आरक्षणातून कुठल्याही प्रकारे हालचाल दिसत नाहीये ही मागणी काय म्हणते शंभर शकतो आतापर्यंत ज्या नोंदी झाल्या ज्यांना कुणबीच दिलं तस त्या म्हणतात ना ऑलरेडी मराठा समाज विदर्भामध्ये कुणबी आहेच उत्तर महाराष्ट्रात कुणबी आहेच मग तोच मराठवाड्यात व्हावा तोच सातारा संस्थांच्या अंतर्गत जे जे सगळे भाग येतात त्याच्यात व्हावा अशा प्रकारची मागणी भाजपचे चंद्रकांत पाटील म्हणतात की मनोज यांच्या का मुंबई का या मराठ्यांची नाही आहे का फक्त मुंबईत राहणाऱ्यांच्या लोकांची का मुंबई जी होती तिकडं मोरारजी देसाईच्या नेतृत्वाखाली गुजरातच्या अख्ख्यात ती मराठी बांधवांनीच महाराष्ट्रात आणली ना त्यामुळे या महाराष्ट्र या मुंबईवर का मराठी बांधवांचा महाराष्ट्रातल्या जनतेचा अधिकार नाही का मुंबईच्या जनतेचा काय का मुंबईच्या जनतेने मला असं वाटतं मुंबईच्या जनतेनं मग सरकारवर प्रेशर आणावं की या आंदोलकांना घरी पाठवा यांच्या मागण्या मान्य करा काही लोक राजकीय पोळ्या भाजण्याचा प्रयत्न आंदोलनातून त्यामुळे पोळ्या भाजता तोंडही असं अप्रत्यक्ष फडणवीस हे फडणवीसांच्याच पद्धतीनं बोलतात स्पष्टपणे काहीच बोलत नाही कोणाची राजकीय पोळी भाजती कोणाचं तोंड भाजणार आहे तोंड तर तुमचं सगळं भाजत आलंय कारण तुम्ही याचं राजकारण करताय ना तुम्हीच याचं राजकारण करत आहे तुम्ही याचे उत्तर दिले पाहिजे महापालिकेकडून आज मजनाळाचं मंडप उभारण्यात येत आहे तीन दिवसानंतर शांत सुटल्याचं चर्चा सुरू आहे ठीक आहे देर आहे दुरुस्त आहे भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील म्हणत आहे मराठा बांधव आझाद मैदानावर एकत्र येत असतील तर त्याला गैर काही नाही मात्र इतर ठिकाणी जाऊन दैनंदिन जीवन विस्कळीत करणार असतात तर समाजाची बदनामी होते याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे विखे पाटलांना म्हणा त्या ठिकाणी फक्त पाच हजार लोकांना परमिशन आहे ती पाच हजारची परमिशन रद्द करा त्याची मर्यादा काढा सगळे लोक आज मैदानात बसतील सी एस एम परिसरामध्ये रिस्पॉन्स दाखल अशा पद्धतीने हे दोन तीन दिवसानं चालू आहे पूर्ण त्या भागामध्ये संचारबंदी लागलेली आहे ला, मंत्रालय वगैरे भागामध्ये त्यामुळे हे काही नवीन नाही आहे मला वाटतं मराठा बांधव आता मोठ्या प्रमाणात कारण आता चौथा दिवस आहे मनोज जरांगे पाटील आता पाणी पिणे सोडतायत आणि म्हणून या आंदोलनाची धग वाढणार नाकबंदी देखील त्या पार्श्वभूमीवर सुरू आहे मानखोड या ठिकाणी नाकाबंदी केली प्रत्येक वाहनाची चौकशी करूनच प्रशासन त्याला काही प्रॉब्लेम नाही चौकशी करून पाठवायला काही अडचण मला असं वाटत नाही शिवसेनेचे चाळीस पन्नास आमदार फोडले अजून कोर्टामध्ये प्रकरण चालू आहे बरोबर आहे ना तुमचं सरकार त्या फोडलेल्या आमदाराच्या बाळावर त्यावेळेस चाललं त्यावेळेस तुम्ही न्यायालयाचे वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या तुमच्या विधानसभा अध्यक्षांनी सगळे न्यायालयाचे निर्णय ढाब्यावर बसवले हो तुम्ही असं काहीतरी करा भाजपचे नेते चंद्रकांत पाटील म्हणतात की जे मान्य होणार नाही त्यासाठी हट्ट कशाला मनोज दरांगी यांच्या आंदोलनावरून चंद्रकांत पाटील स्पष्ट मला मनोज जरांगी पाटील हे मान्य करून दाखवतील जे मान्य होणार त्यासाठी आंदोलन करायची गरजच पडली नसते जे मान्य व्हायला ताकद लावा लागते संघर्ष करावा लागतो त्याच्यासाठी आंदोलन आहे त्यानंतर चंद्रकांत पाटील म्हणतात जरांगी धडपड राजकीय आरक्षणासाठी असं काही नाही गोरगरीब मराठा समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं त्यांना नोकऱ्या मिळाव्या हे सगळ्यात महत्वाचे मुद्दे याच्यामधले आहे आरक्षण बाकी काय आरक्षण राजकीय मिळालं काय नाही मिळालं काय सगळ्या गोष्टी होतातच आंदोलनाचा बाबतीत बिलकुल गंभीर आहे जेरीस नाही आणू शकत मराठा बांधव एवढे दररोज एक एक जिल्ह्याचे येऊन बसले तरी मुंबईला जागा उरणार एवढे होऊ शकतं आणि तेवढा दम मराठ्यामध्ये आहे